आपला पहिला प्रश्न आहे, भारत कोणत्या उत्पादनात जगात प्रथम क्रमांकावर असलेला देश आहे? ए अभ्रक, B bauxite, C granite, D aluminium. आपले उत्तर आहे ए अभ्रक. प्रश्न दुसरा, आसाममधील वनात कोणता प्राणी जास्त आढळतो? ए हत्ती, बी हरिण, सी वाघ, डी एकशिंगी गेंडा. आपले उत्तर आहे डी एकशिंगी गेंडा. प्रश्न तिसरा, उत्तर भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? A Srinagar, B Kanpur, C Lucknow, D Delhi. आपले उत्तर आहे बी कानपूर. प्रश्न चौथा, भारतीय रेल्वेचा जगात कितवा क्रमांक लागतो? ए पाचवा, बी चौथा, सी पहिला, डी दुसरा. आपले उत्तर आहे डी दुसरा. प्रश्न पाचवा, दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती आहे? A Karwati, B Port Blair, C Dadar, D Silvassa. आपले उत्तर आहे डी सिल्वासा. प्रश्न सहावा, लखनौ शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? A Gomti, B Sutlej, C Mahananda, D Yamuna. आपले उत्तर आहे ए गोमती. प्रश्न सातवा, इंडियन मिलिटरी अकॅडमी ही संस्था कुठे आहे? A Cochin, B Wellington, C Dehradun, D Hyderabad.
आपले उत्तर आहे सी डेहराडून. प्रश्न आठवा, भारतीय प्रमाणवेळ ही कोणत्या शहराच्या वेळेवर निश्चित केली जाते? A Allahabad, B Trivandrum, C Kolkata, D Delhi. आपले उत्तर आहे ए अलाहाबाद. प्रश्न नववा, टायगर स्टेट म्हणून कोणत्या राज्याला ओळखतात? A Uttar Pradesh, B Andhra Pradesh, C Madhya Pradesh, D Goa. आपले उत्तर आहे सी मध्य प्रदेश. प्रश्न दहावा, भारताचा संरक्षण क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? ए परमवीर चक्र, बी वीरचक्र, सी अशोकचक्र, डी पद्मभूषण. आपले उत्तर आहे ए परमवीर चक्र.